ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
आश्चर्य नवल की चमत्कार यात काहीही आपण म्हणा, पण यावर्षी अगदी मे महिन्यातच पावसाने हजेरी लावली आणि जून जुलै महिन्यात जसा पाऊस पडावा त्याप्रमाणे पाऊस अगदी धोधो बरसत आहे. 30 वर्षापूर्वी असा एकदा मे महिन्यातच पावसाने सुरुवात केली होती, पण तो एवढा नव्हता. नद्यांना अशा प्रकारचे पाणी झालेले नव्हते. यावर्षी मात्र हा पडणारा पाऊस म्हणजे एक अजबच रसायन आहे असंच म्हणावे लागेल. सुरुवातीस असा पाऊस पडला की पहिल्याच पावसात अनेक नद्या दुथडी भरून व्हायला लागल्या. मे महिन्यात गरमीपासून जरी दिलासा मिळाला असला तरी भविष्यात हा पाऊस शेतकऱ्यांना किती दिलासा देईल हा येणारा काळच सांगेल. मात्र अशा प्रकारचे ऋतुमानात बदल झाल्याने मानवासाठी ही धोक्याची घंटा आहे की काय असेही हे न उलगडणारे कोडे पडले आहे. आमचे प्रतिनिधी यशवंत सावंत यांनी नरडवे सोनवडे या गावातून सह्याद्रीच्या पायथ्यापासून उगम पावणाऱ्या गड नदीच्या प्रवाहाचे विहंगम दृश्य टिपले आहे. चला तर पाहूया.
हे गड नदीचं उगमस्थान आहे. हे बघा, हे आता मेमध्ये पाणी आहे. मी आता नदीमध्ये आहे, नदीत उतरलेलो आहे आणि असं मोठा प्रवाह आता वरून येत आहे. हे बघू शकता केवढं मोठं पाणी आहे. बघा, मेची आज 27 तारीख आहे आणि या 27 तारीखमध्ये कधीच पाणी आम्ही आमच्या एवढ्या वर्षामध्ये बघितलेलं नाही, पण आता एवढं पाणी आहे. मासे चढलेले आहेत, कुर्ल्या भेटत आहेत, सगळं काय आता इथे अवेलेबल आहे. फक्त आपण प्रयत्न केला पाहिजे आणि तो आम्ही करतो आहोत. हे बघा, आणि हे पाणी आत्ता एवढं आहे मेमध्ये, तर उद्या जून जुलै ऑगस्टमध्ये ही पातळी धोक्याची आहे. अतिवृष्टी होणार, त्यावेळी काय होणार? ही बाजूला असलेली शेती सगळी पाण्यामध्ये जाऊ शकते. ही विहीर आहे, विहीरचा पंप बसवले आहे, मोटर आहे इथे. हे सगळं भविष्यात पाण्याखाली जाऊ शकतं. आलेलो आहे आणि नदीला एवढी मोठी साखळी सुटली आहे की जसं पावसामध्ये पाणी येतं जून जुलैमध्ये, तशा पद्धतीतलं हे पाणी आता साखळी सुटून मेमध्येच वाहू लागलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, हे आमचं पूल आहे रामदेव मंदिरच्या इथलं.
हे बघा, हे पाणी आहे ना, पुलावरून मी आता तुम्हाला व्हिडिओ काढत आहे. हे बघा, हे सह्याद्रीच्या माथ्यावरून अगदी वाहत येणारं शुद्ध थंडगार असं हे पाणी तुम्हाला मी आता दाखवतो. बघू शकता, हे बघा, एवढी मोठी साखळी आहे की उतरून पलीकडे जाऊ शकत नाही, एवढं पाणी आहे या नदीला. बघू शकता, बघा एवढं पाणी आहे बघा. खूप छान आहे, मजा येते, मजा वाटते. समोर ब्राह्मणदेव मंदिर आहे, अगदी आमचं सर्वांचं मनातलं अगदी आणि ग्रामदैवत नवसाला पावणारा सह्याद्रीच्या कुशीत शिवशंभो हर हर महादेव असा सगळ्यांच्या आशा पूर्ण करणारा, इच्छा पूर्ण करणारा हे आमचं ब्राह्मणदेव मंदिर आहे. बघू शकता, हे ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे. मी आता ब्राह्मणदेव मंदिरच्या इथे आहे. वरती डोंगर आहे, बाजूला अगदी उगम नदीचं स्थान आहे अगदी बघा. आणि तो इथे स्थानपन्न झालेला आहे आमचा ब्राह्मणदेव. व्हिडिओ काढतोय मंदिराच्या गेटकडे जाऊन, बघू शकता तुम्ही. हे आजचं लाईव्ह दर्शन आहे. हे मंदिर आहे, आजूबाजूला आमचं परिसर अगदी थंडगार आणि झाडं झुडपं, अगदी मन प्रसन्न होतं या मंदिरात आल्याच्या नंतर. बघू शकता तुम्ही. मी आता मंदिराच्या गेटकडे आहे. बघा, हे मंदिर आहे. हे बघा, हे ब्राह्मणदेव मंदिर, हे ब्राह्मणदेव मंदिर नरडवे. खाली मोठी नदी आहे बाजूला. बघा, चारी बाजूने सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे ब्राह्मणदेव मंदिर, नवसाला पावणारं. हे बघा, खूप मस्त वाटतंय. बघू शकता मंदिर परिसर. आजचा पावसामध्ये असं निसर्ग कसा खुलून आता बहरलेला आहे आणि या मंदिरात आल्याच्या नंतर खूप बरं वाटतंय, एकदम मन शांत होत आहे. असं हे आमचं ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे.
इकडे हा घोलानवाडीला रोड गेला आहे. हे मंदिराचं स्टॉप आहे आणि इकडे लाडवाडीसाठी हा रोड गेलेला आहे. आलेलो आहे आणि नदीला एवढी मोठी साखळी सुटली आहे की जसं पावसामध्ये पाणी येतं जून जुलैमध्ये, तशा पद्धतीतलं हे पाणी आता साखळी सुटून मेमध्येच वाहू लागलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, हे आमचं पूल आहे ब्राह्मणदेव मंदिरच्या इथलं. हे बघा, हे पाणी आहे ना, पुलावरून मी आता तुम्हाला व्हिडिओ काढत आहे. हे बघा, हे सह्याद्रीच्या माथ्यावरून अगदी वाहत येणारं शुद्ध थंडगार असं हे पाणी तुम्हाला मी आता दाखवतो. बघू शकता, हे बघा, एवढी मोठी साखळी आहे की उतरून पलीकडे जाऊ शकत नाही, एवढं पाणी आहे या नदीला. बघू शकता, बघा एवढं पाणी आहे बघा. खूप छान आहे, मजा येते, मजा वाटते. ब्राह्मणदेव मंदिर दुर्गानगर इथे पोचलो आहे. आता पावसाचे दिवस असल्यामुळे इथलं वातावरण जे आहे ते एकदम वाखण्याजोगं आहे आणि अगदी बरं वाटते अगदी आता ह्याच्यामध्ये आल्यावर, वातावरणामध्ये किंवा या निसर्गाचं सानिध्यात आल्यामुळे. हा लाडवाडी ब्राह्मणदेव मंदिरमधला बसस्टॉप आहे. इथे एक बसस्टॉप पण बांधलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही. इथे गाव वस्ती, इथे एक काहीतरी शासनातर्फे एक बोर्ड आहे हा. आणि इथे बसस्टॉप पण म्हणजे एक बांधलेला आहे इथे बघा, बघू शकता. आता मी तुम्हाला मंदिर परिसर म्हणजे बाजूलाच अगदी आमचं लाडवाडी सावंतवाडी ग्रामस्थ मंडळ नेहमीच अगदी या मंदिराची परंपरेनुसार जोपासना करत असतो. आम्ही आता या मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि आज पाऊस असल्यामुळे थोडंसं वातावरण काळोखासारखं आहे. तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे, या मंदिरामध्ये एंट्री करतो मेन दरवाजाच्या इथून. हे आमचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये अगदी पाऊस असल्यामुळे थोडंसं अंधार आहे, तरी पण मी तुम्हाला आता मंदिरामधलं सगळं ह्या तळी आहे वातावरण दाखवणार आहे. ही तळी आहे, या तळीमध्ये आता पाणी बघा, खूप पाणी आहे, हे पाणी आहे. त्याच्यानंतर बघू शकता, अगदी या तळीला बारमाही पाणी असतं. बघू शकता, हे मंदिर आहे आमचं. अगदी सगळ्यांचं आमचं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर. आम्ही लहानाचे मोठे या तीर्थावरच झालो, म्हणून आज तुम्हाला व्हिडिओ मी खास बनवून पाठवत आहे. हे बघा, ह्या तळीच्या बाहेरील पाट काढलेला आहे. हे पाणी गटारातून रस्त्यावरून पुढे जात आहे. ही समोर दिसते ही सगळी आमची शेती आहे. ही आमची मुलं त्या शेतीमध्ये मासे पकडण्याचा प्रयत्न करतायत, विहान आणि प्रेम. मी आता मंदिरात चाललो आहे. हे मंदिर आहे बघा, हे आमचं अगदी ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. बघा, या मंदिराजवळ असलेली तुळशी माऊली आहे. या मंदिरात आलेलो आहे मी. इथे बघू शकता, मेन जो झरा आहे मंदिराचा तो आहे. इथून पाणी बघा, हा झरा बंदिस्त नसून अगदी पहिल्यापासून निसर्गाच्या ह्याच्याप्रमाणेच तो झरा वाहतो, त्याला बंद केलेला नसून. हे बघा, हा झरा या तळीमध्ये येतो आणि यामध्ये स्वरूपी या पद्धतीत पाणी असतं. बघू शकता तुम्ही हे वातावरण बघा. वरती पण एक छोटासा झरा, इथे पण पाण्याचं पाणी आहे. बघा इथे हे बघा, हे पाणी वाहत आहे. आज मेची 27 तारीख आहे आणि या मला वाटतं इतिहासात मेमध्ये या तळ्यात तुडुंब भरून वाहत आहेत आणि या नद्यांना अगदी पूर्ण पाणी आहे, विहिरींना पण पूर्ण पाणी आहे. अगदी सुखसंपन्न असा हा भाग. हा बघा, हा वरून एक आमचा शेतकऱ्यांचा तर असा हा निसर्गरम्य आमचा परिसर पाहायला मिळतोय तुम्हाला. वर सह्याद्री आहे, वर सह्याद्रीच्या वर कोल्हापूर आहे. हे सगळ्यांनाच ज्ञात आहे. छान वातावरण आहे बघा. बघा.